आणि आता बातमी आहे निसर्गाच्या अद्भुत अशा चमत्काराची. सध्या रत्नागिरी किनारपट्टी अद्भुत अशा निळ्याशार रंगाने झळाळून उठतीये. रात्रीच्या वेळी किनारपट्टीवरती निळ्या रंगाच्या लाटा उसळताना स्पष्ट दिसतात. तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर दिसणारे फोटो हे काही कम्प्युटर ग्राफिक्सच्या मदतीने तयार केले गेलेले नाहीयेत, तर रत्नागिरी जवळच्या आरेवारे गावातील समुद्र किनाऱ्याजवळचे हे आहेत. स्थानिक मच्छीमार याला पाणी पेटले किंवा जाळ असं म्हणतात. मात्र समुद्र किनाऱ्याला निळी झालर प्राप्त करून देणारे हे जीव प्लवंग असून त्यांना शास्त्रीय भाषेमध्ये Noctiluca असं म्हणतात. समुद्राच्या पाण्याबरोबरच हे सूक्ष्म प्लवंग किनाऱ्यावरती येतात आणि जेव्हा ते एखाद्या गोष्टीच्या संपर्कात येतात तेव्हा प्रकाशमान होतात आणि या पाण्यामध्ये या प्राण्यामध्ये जैविक प्रकाश निर्माण करण्याची क्षमता असते. तेव्हा निसर्गाच्या या जादूचा तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला कोकण गाठून एक रात्र समुद्र किनाऱ्यावर घालवावी लागेल.